लातूरमधील उदगीर येथून काळजाचा थरकाप उडवणारी घटना समोर आली आहे. एका चौदा वर्षांच्या शाळकरी मुलाची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. नराधमांनी त्याचा चेहरा दगडाने ठेचून पुरावा नष्ट करण्याचाही प्रयत्न केलाय. सदर घटनेमुळे उदगीर हादरून गेले. मिळालेल्या अधिक माहितीनुसार कुमठा येथे एका चौदा वर्षीय मुलाचा खून झाल्याची घटना तेरा जानेवारी रोजी शनिवारी बारा वाजता उघडकीस आली. या प्रकरणी उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपी विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संतोष गोविंद घुगे असं मृत मुलाचं नाव आहे. आपल्या मुलाचा कोणीतरी खून केलाय असा आरोप नातेवाईकांनी केला आहे. संतोष दहा जानेवारी रोजी घरातून बाहेर गेला. तो नंतर परतलाच नाही. तेव्हापासून तो बेपत्ता झाला होता. तेरा जानेवारी रोजी कुमठा शेत शिवारात या मुलाचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळून आला. आपल्या मुलाला पाहून त्याच्या आईबाबांच्या पायाखालची जमीनच सरकली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मोबाईल चोरल्याच्या संशयावरून या मुलाची हत्या करण्यात आली आहे. आरोपींनी क्रूरतेने त्याला संपवलंय. त्याची ओळख कुणालाच पटू नये यासाठी आरोपींनी त्याचा चेहरा विद्रूप केला. इतकेच नाही तर त्यांनी मुलाचे केस देखील कापून टाकले. पोलिसांनी अज्ञात आरोपींविरुद्ध कलम तीनशे दोन, दोनशे एक भादवीप्रमाणे तेरा जानेवारी रोजी शनिवारी गुन्हा दाखल केला आहे. पोखर्णी पाथरी मार्गावरील भारसवाडाजवळ रविवारी चारचाकी आणि दुचाकीचा भीषण अपघात झाल्याची घटना काल रात्री साडेआठच्या सुमारास घडली. यात सोनपेठ येथे कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक जागीच ठार झाले. अपघात एवढा भीषण होता की चारचाकी वाहन जळून खाक झाले. यात प्रभाकर मारोतराव गावारे, वय वर्षे छप्पन्न, राहणार पाथरी असे अपघातात ठार झालेल्या पोलीस अधिकाऱ्याचे नाव आहे. प्रभाकर गवारे हे सोनपेठ पोलीस ठाण्यात पोलीस उपनिरीक्षक पदावर कार्यरत होते. रविवारी रात्री ते परभणी येथून सोनपेठकडे दुचाकीने जात होते. दरम्यान भारसवाडा येथे समोरून येणाऱ्या चारचाकी क्रमांक एम एच बारा एम एल सत्तेचाळीस पन्नास वाहनांची समोरासमोर धडक झाली. वाहनाच्या धडकेनंतर गवारे हे बाजूला फेकले गेले. यात ते गंभीर जखमी होऊन जागीच ठार झाले. दरम्यान काही वेळाने दोन्ही वाहनांना आग लागल्याने त्या खाक झाल्या. चारचाकी वाहनातील प्रवासी आग लागण्या अगोदरच घटनास्थळावरून पसार झाले होते. घटनेची माहिती मिळताच दौठाणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक बी आर बंद खडके, बळीराम मुंडे, विठ्ठल कुकडे यांनी घटनास्थळी धाव घेत मयत पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर गवारे यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी परभणी येथील जिल्हा रुग्णालयात नेण्यात असल्याचे सांगितले. अपघात इतका भीषण होता की काही क्षणात दोन्ही गाड्या जळून खाक झाल्या. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर गवारे हे दोन हजार एकोणीस साली सोनपेठ पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक या पदावर रुजू झाले होते. काही महिन्यांपूर्वीच त्यांची पोलीस उपनिरीक्षक म्हणून पदोन्नती झाली होती. त्यांच्या पश्चात पत्नी, तीन मुले, एक मुलगी, सुना, नातवंडे असा परिवार आहे.